पत्रकार परिषदेला उपस्थित शिवसेनेच्या उपनेत्या माजी आमदार श्रीमती जयश्री जाधव बहिणी जिल्हा प्रमुख सन्माननीय सुजित भाऊ चव्हाण दुसरे जिल्हा प्रमुख सन्मान्य विजयराव बलुगडे प्रामुख्यानं निवडणुकीची खऱ्या अर्थानं रणदुमाळी आता सुरुवात झालेली आहे आणि या रणदुमाळीमध्ये काल महायुतीनं आपल्या प्रचाराचा शुभारंभ केला आमचे विरोधक आमचे मित्र यांनी काही टीकासत्र आमच्यावर काल सोडली खरं म्हणजे निवडणुकीच्या काळामध्ये होणाऱ्या टिकांना उत्तर देऊन जनतेपुढं आपली भूमिका मांडणं हे फार महत्वाचं असतं म्हणून आज आपल्याला या ठिकाणी मी आमंत्रित केलेलं आहे प्रामुख्यानं मला असं म्हणावं लागेल की कोल्हापूरच काय तर राज्यातला निगेटिव्ह नेरेटिव्ह सेट करणारा किंग म्हणून मंटी पाटलांना पाहिलं पाहिजे आमचं ठरलंय त्यांनी काल म्हटलं की लोकांनी ऐकलं नसतं तर तुमचा पराभव झाला नसता मला त्यांना या माध्यमातून एवढंच उत्तर द्यायचं आहे की आम्ही केलं या माध्यमातून देखील लोकांनी तुम्हाला दहा शून्यनं घरी बसवून तुमची पूर्ण घंटा वाजवली हे देखील तुम्ही लक्षात ठेवा सगळ्याच गोष्टी का तुमच्या ऐकायला तुम्ही एवढे चूक नाही आहात काही तुम्ही आरोप करता विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळी त्यांनी शंभर कोटीच्या रस्त्याची वर्क ऑर्डर झाली नसल्याचा आरोप केला होता मी त्यांना व्यासपीठावरून एवढंच म्हटलं होतं की कुठल्या व्यासपीठावर एकत्र यायचं आपण सांगा मी तुम्हाला शंभर कोटीच्या रस्त्याची वर्क ऑर्डर झालेली दाखवेन आणि जर ती नसेल तर मी माझ्या राजकीय जीवनाचा संन्यास घेईन आणि जर असेल तर तुम्ही घ्या पण लोकांच्यामध्ये नगेटिव्ह नगेटिव्ह बसवण्याचा तुम्ही प्रयत्न करू नका आज देखील अशीच परिस्थिती होताना आपल्याला दिसते लोकसभेच्या वेळेला शक्तीपीठाच्या माध्यमातून शेतीचं नुकसान होणार शेतकऱ्यांचं नुकसान होणार अशा पद्धतीचं नेगेटिव्ह नरेटिव्ह पसरवण्याचा त्यांनी प्रयत्न केला आज परत एकदा मुश्रीफ साहेबांना त्यांनी आव्हान केलं की रंकाळ्यामध्ये जो काही फाउंटन आपण उभा करतोय तो अतिशय सुंदर अतिशय ॲडव्हान्स असलेला फाऊंटन ज्याचं इस्टिमेट हे इलेक्ट्रिकल किंवा इलेक्ट्रॉनिक विभागाचे अधिकारी करतात तो फक्त पंचावन्न लाख रुपयाला आहे असं त्यांनी या ठिकाणी आरोप केलेला आहे आणि त्याची तपासणी करा पुन्हा एकदा निवडणूक आली की तीच परिस्थिती चुकीच्या भूमिकेच्या माध्यमातून लोकांचा माइंडसेट करायचा माझं त्यांना आव्हान आहे आत्ता मी तुम्ही मी तुम्हाला याला उत्तर देणार नाही पण ज्या वेळा हा फाउंटन ज्या पद्धतीनं नितीनजी गडकरी यांनी नागपूरला फुटाला ब्रिजमध्ये जो फुटाला तलावामध्ये जो फाउंटन बसवलेला आहे त्या पद्धतीनं ज्यावेळी हा बसेल त्यावेळी पर्यटकांची मोठ्या प्रमाणात ज्यावेळी वाढ होईल त्यावेळेला तुम्ही माझ्यावर बोला आणि हा फाउंटन जर पंचावन्न लाख रुपयाला मिळतोय असं तुम्हाला वाटत असेल तर शहरामधल्या दहा तलावामध्ये असे फाउंटन बसवण्याचं तुम्हाला मी आज कॉन्ट्रॅक्ट देतो कारण मला शासनानं पाच कोटी रुपये निधी दिलेला आहे वरचे पाच पाच लाख रुपये पदरचे घालून देतो कोल्हापूर शहरामध्ये तुम्ही या ठिकाणी अशा पद्धतीनं ते दहा फाउंटन बसवून दाखवा पण चुकीच्या पद्धतीनं निगेटिव्ह निगेटिव्ह सेट करू नका अनेक वर्ष तुम्हाला सत्ता या जनतेनं दिलेली आहे खरं म्हणजे मी म्हणत नाही झालेल्या रोड प्रोजेक्ट जो होता आय आर वे चा त्यामध्ये तुमच्यावर किती टीका झाल्या तुम्ही किती भ्रष्टाचार केला याचं आत्मचिंतन आपण केलंय का तुम्ही जनतेच्या जखमेवर मीठ चोळत टोलची पावती देखील फाडली तुम्ही नेहमी म्हणत असता की थेट पाईपलाईन मी आणली पण मी या ठिकाणी अभिमानानं सांगतो कोल्हापूर शहरातील जनतेला की थेट पाईपलाईनसाठी मी विधानसभेच्या कट्ट्यांवर पायऱ्यांवर आमरण उपोषण केलं आणि शासनाला जाग आली आणि साडेचारशे कोटी रुपयेची थेट पाईपलाईन आली थेट पाईपलाईन आली माझ्यामुळे मंजूर झाली विधानसभेच्या इतिहासामध्ये कोणताही आमदार आजपर्यंत आमरण उपोषणाला बसला नव्हता ती शासनानं दखल घेतली आणि ती मंजूर करून घेतली जनतेच्या भावना मी शासनापर्यंत पोहोचवल्या पण तुम्ही त्यामध्ये पाईप खरेदीमध्ये सत्तर कोटीचा ढपला पाडला असं तुमच्या आमदारनेच तुमच्यावर आरोप केलेला आहे आणि त्यामुळे तुम्ही जे म्हणता दुसऱ्याकडे एक बोट करत असताना चार बोट आपल्याकडे असतात याचं तुम्ही आत्मचिंतन करणं गरजेचं आहे एकोणीसशे अठ्ठ्याण्णव त्या साली कोल्हापूरमध्ये डेव्हलपमेंट प्लॅन आला डेव्हलपमेंट प्लॅन म्हणजे शहराचा गाभा आणि या डेव्हलपमेंट प्लॅनमध्ये काय आहे कुठल्या एम्युनिटीज आहेत कुठली ग्राउंड तुम्ही लोकांसाठी केली कुठली बाग बगीचे बा कच्च्या बच्च्यांसाठी केली स्पोर्ट्ससाठी तुम्ही काय केलं तुम्ही जे रिंगरोड दाखवले गेले ते पूर्ण का केले नाही तुम्ही एक तरी ओव्हरब्रिज अंडरपास केला का तुम्ही लोकांसाठी काय केलं हे तुम्ही त्यातून आम्हाला दाखवा येणाऱ्या डीपीमधून आम्ही या कोल्हापूर शहरातील जनतेसाठी एक सुंदर असा डेव्हलपमेंट प्लॅन देऊ ज्यामध्ये सर्व सोयीनियुक्त अम्युनिटीज या ठिकाणी आपण म्हणतो त्या असतील तुम्ही आम्हाला म्हणता की तुम्ही देखील सत्तेत होता होय आम्ही सत्तेत होतो नाही लागत ना तुमच्याबरोबर सत्तेत होतो आमचे चार नगरसेवक होते तुम्ही आम्हाला परिवहन हे खातं दिलं पण या व्यतिरिक्त सगळा कंट्रोल तुमच्याकडेच होता तुम्ही काय केलं शहरासाठी परिवहनमध्ये चेअरमन दिलं म्हणजे आम्ही काय सगळं काही करू शकतो अशातला भाग नाही पण तरी देखील मी तुम्हाला सांगतो की त्या ठिकाणच्या कर्मचाऱ्यांना एकशे सत्तावन्न कर्मचाऱ्यांना कायम करण्याचं पुण्य आम्ही केलं जे तुम्हाला तीस वर्षामध्ये सुचलं नाही हे सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेबांनी केलं या व्यतिरिक्त तुम्ही काय केलं तुम्ही तुमच्या कॉलेजला जागा वाढवल्या तुम्ही तुमच्या हॉटेलसाठी पार्किंग घेतली तुम्ही तुमची हॉस्पिटल बांधली जनतेसाठी तुम्ही काय केलं जनतेसाठी तुम्ही काही केलं नाही त्याने आम्हाला विचारलं की गेल्या पाच वर्षात प्रशासक असताना तुम्ही काय केलं माझ्याकडे मोठी लाईन आहे जे तुम्ही म्हणत होता कन्व्हेन्शन सेंटर आणतो कन्व्हेन्शन सेंटर आणतो गेले अनेक वर्ष उद्योग असतील डॉक्टर्स असतील इंजिनियर्स असतील आपल्या विविध एन जी ओजना ज्याची गरज आहे ते तुम्ही पूर्ण केलं नाही पण मला या ठिकाणी अभिमानानं सांगावं लागेल की सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब ज्यावेळी होते त्यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होते त्यावेळेला राज्याचे सहा सेक्रेटरी मुख्य सचिवांसह एका ठिकाणी बसवून एका दिवशी हे तीनशे कोटी रुपये मी मंजूर करून आणले आणि त्या कामाला देखील सुरुवात झालेली आहे सर्किट बेंच आम्ही आणलेला आहे त्याचं लवकरच खंडपीठामध्ये आम्ही रुपांतर करतोय आजचं रेल्वे स्टेशन आपलं पाहावं एअरपोर्ट आपण पहावा शक्तीपीठ लवकरच येत आहे हद्वाड दृष्टिक्षेपामध्ये आहे आय टी पार्क लवकरच सुरू होत आहे आज या ठिकाणी कोल्हापूरचं विकासाचं पोटेन्शियल ओळखून आम्ही शाश्वत विकास परिषद देखील घेतलेली आहे पंतप्रधान नरेंद्रबाई मोदी यांच्या देशाला स्वातंत्र्याला शंभर वर्ष ज्यावेळी होतील त्यावेळी आपला देश महासत्ता म्हणून जगात असला पाहिजे या स्वप्नासाठी आपण काम करतोय यासाठी मित्रा ही संस्था काम करते आपल्याला माहिती आहे दोन हजार एकोणीस एकवीसला मोठ्या प्रमाणात पूर या कोल्हापूर सांगली जिल्ह्यामध्ये आला कुठलाही देश देश विकासापर्यंत जात असताना होणारं नुकसान टळणं देखील तेवढंच महत्वाचं असतं आणि स्टेट नीती म्हणून मित्रा या संस्थेकडे पाहत असताना सन्मान्य मुख्यमंत्री त्याचे अध्यक्ष आहेत मी त्याचा उपाध्यक्ष आहे मी तातडीनं मित्राच्या माध्यमातून एम आर डी पी प्रोजेक्ट प्रोजेक्ट नियंत्रण प्रकल्प ज्याचा उल्लेख कालच सन्मान्य मुख्यमंत्र्यांनी आपल्या भाषणामध्ये केला अडतीसशे कोटी रुपयाचा प्रकल्प आपण मंजूर करून घेतला त्याची टेंडर देखील निघालेत लवकर त्याच्या कामाला सुरुवात होते आणि यामुळे होणार आहे काय कोल्हापुरातली पंचवीस टक्के जागा ही ब्ल्यू लाईन मध्ये आलेली आहे पुढच्या काळामध्ये या ठिकाणी पूर ये न येणार नसल्यामुळे ही जागा आता वापरात येणार आहे एकतर हद्दवाढ झालेली नाही एकोणीसशे बहात्तर पासून आजपर्यंत त्रेपन्न वर्ष नगरपालिकेचा महानगरपालिकेमध्ये रुपांतर झाल्यानंतर एकही इंच हद्दवाढ झालेली आहे आणि आज शहरात जागा नाही अशा वेळी हा प्रकल्प फार महत्वाचा आहे निश्चितपणे येणाऱ्या काही दिवसामध्ये आम्ही या ठिकाणी हद्दवाढ करणार आहोत फाउंटनच मी आपल्याला बोललो आता रस्त्यावर टीका करून करून ते दमले गेल्या तीन चार महिन्यामध्ये आम्ही दिवस रात्र काम केलं रात्र अपरात्र त्या रस्त्याला भेटी दिल्या पालकमंत्र्यांच्या माध्यमातून आम्ही सातत्यानं बैठका घेतल्या आणि कोल्हापूरच्या जनतेला न्याय देण्याचा प्रयत्न केला मोठ्या प्रमाणातला पाऊस कोल्हापुरात आलेले महापूर यामुळे कोल्हापुरातले रस्ते खराब झाले होते पण त्याचा आमच्यावर खापर फोडण्याचा त्यांनी प्रयत्न केला आज जर कोल्हापुरातली परिस्थिती पाहिली तर रस्ते अत्यंत सुस्थितीत होताना आपल्याला दिसतायत दोनच दिवसापूर्वी मी बैठक देखील घेतली या आठ दिवसात उरले सुरले सगळे रस्ते आम्ही तयार करतो अहो तुम्ही पाणी देऊ शकला नाही काळंबावाडी धरणातून तुम्ही हिवाळ्याला बस अभ्यंग स्नान करता लोकांना पाणी कुठं मिळतं झालेल्या गणपतीमध्ये आमच्या माता भगिनी रस्त्यावर घागरी घेऊन आलेल्या तुम्हाला दिसल्या आणि मग अशा वेळेला आम्ही तातडीने निर्णय घेतला की डी पी सीच्या माध्यमातून जी पॅरल शिंगणापूरची यंत्रणा होती ती यंत्रणा कार्यान्वित झाली पाहिजे यासाठी आम्ही दोन पंप साडेतीन कोटीचे तातडीनं दिले अशा पद्धतीनं आम्ही काम करत आहोत रस्त्याची देखील हीच परिस्थिती आहे रस्त्यासाठी तुम्ही आमच्यावर वारंवार टीका केली पण सत्य परिस्थिती काय आहे तुम्ही लोकांच्या मध्ये निगेटिव्ह निगेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न करता शंभर कोटीमध्ये असणारे सोळा रस्ते त्यापैकी बारा रस्त्यातच काम सुरू आहे ते पण ऐंशी टक्के काम पूर्ण झालेले आहे तेवीस कोटीचं काम पूर्ण झालेलं आहे अजून आपल्याला जवळपास सत्याहत्तर कोटीचं काम व्हायचं आहे असं असताना तुम्ही आमच्यावर खोटे नाटे आरोप करता की आता जनता अजिबात तुमचं लक्ष तुमच्याकडे लक्ष देणार नाही आणि खऱ्या अर्थानं आपल्याला माहिती आहे झालेल्या विधानसभेमध्ये देखील वाटेल दे ते आरोप माझ्यावर त्यांनी करण्याचा प्रयत्न केला पण जनतेला आता आवडत नाही त्यांना लक्षात आलेलं आहे आज बघा पाचशे तीस कर्मचारी देखील आम्ही या ठिकाणी कायम सेवेत केले का बरं त्यांनी त्यांना दे सुचलं नाहीये हे पुण्य आम्ही कमावलं अशा पद्धतीनं अनेक गोष्टी मी आपल्याला सांगू इच्छितो रंकाळा झाला रंकाळ्यामध्ये केवढ्या मोठ्या प्रमाणात पर्यटक येतात का बरं तुम्ही करू शकला नाही आज कन्व्हेन्शन सेंटर आम्ही केलं याशिवाय शक्तीपीठ आता येत आहे शक्तीपीठ जे होणार आहे त्या माध्यमातून मी सन्मान्य मुख्यमंत्र्यांना एक विनंती केलेली आहे की, के की शहराचा पूर्ण रिंग रोड जो तीन हजार कोटीचा असेल तो आम्हाला तुम्ही द्या त्याशिवाय शहराचा विकास होणार नाही हा देखील त्यांनी मान्य केलेला आहे आज शक्तीपीठाला तुम्ही विरोध केला कुठलंही मोठं महाराष्ट्र एवढा जर आपण देश पाहिला जपान असेल जर्मनी असेल दोन तीन देश मी आपल्याला सांगू शकतो या देशामध्ये आठ आठ हजार किलोमीटर जे मेगा आहेत आज महाराष्ट्रामध्ये तीन हजार किलोमीटरला मेगावे आज नाही आहे हा पूर्ण करून देता करत करत असताना तुम्ही लोकांच्या मध्ये संभ्रम पसरवता म्हणजे तुम्ही विकासाला विरोध करणारे आहात असं म्हणलं तर चुकीचं ठरणार नाही केशवराव भोसले नाट्यगृह दळितग्रस्त झालं मला या ठिकाणी अभिमानानं सांगावं लागेल की एका दिवसात मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी बोलवण्यामध्ये मी यशस्वी झालो आणि तीस कोटी रुपये त्यांनी त्या ठिकाणी दिले शाहू खासबाग मैदानाला आम्ही पैसे दिले छत्रपती शाहू महाराजांचा समाधी स्थळाचा विषय त्या ठिकाणी काम अपूर्व होतं त्याला दहा कोटी रुपये आम्ही दिले अंबाबाईचं कॉरिडोर चौदाशे सत्त्याण्णव कोटीचा मंजूर झालेला आहे बास्केट ब्रिज जो शिरोली पुलापासून आता कागलपर्यंत झाला तो ब्रिज देखील मंजूर झाला ओव्हर ब्रिज आता बास्केट ब्रिज देखील शिरोली पुलापासून पंचगा नदीपर्यंत आपण मंजूर करतोय ते देखील अंतिम टप्प्यात आहे आणि अशा पद्धतीनं पंचंगा घाटाचं सुशोभीकरण आहे पंचगंगा घाटाच्या पलीकडचा ऑक्सिजन पार्क आपण पाहा म्युझिकल पोल पाहा हेरिटे हेरिटेज पोल पहा आणि म्हणून शहरामध्ये पर्यटन वाढावं वा यासाठी देखील आपण प्रयत्न करतोय कॅक्टिव्ह एनर्जीच्या माध्यमातून हॉन्ड्री उद्योगाला जे तेरा रुपयाने वीज पुरवठा आपण करतोय ती आपण केवळ सात रुपयामध्ये वीज आणण्याचा आपण प्रयत्न करतोय तर लवकरच या ठिकाणी मित्राच्या माध्यमातून आपण करण्याचा प्रयत्न करतोय आणि म्हणून अशा पद्धतीनं शहराचा विकास होत असताना ज्या वेळेला देश एकोणीसशे सत्तेचाळीस साली स्वातंत्र्य झाला आणि सन्मान्य पंतप्रधान दोन हजार सत्तेचाळीस साली देशाला एक नंबरपर्यंत घेऊन जात असताना कोल्हापूर शहराचा विकास म्हणून देखील तेवढंच महत्वाचं आहे त्या दृष्टीनं आमचा महायुतीचा प्रयत्न आहे माझी आपल्या माध्यमातून मतदार भगिनींना नम्र विनंती आहे की अनेक वर्ष त्यांच्याकडे तुम्ही सत्ता दिली पण तुम तुमचं काही भलं झालं नाही कुठल्याही मूलभूत सोयीसुविधांना या ठिकाणी त्यांनी प्रथम प्राधान्य दिलं नाही एकच कळकळीची विनंती आहे की या निवडणुकीमध्ये मात्र महायुतीच्या सर्व उमेदवारांना विजय करून निगेटिव नेगेटिव्ह सेट करणारे कोल्हापूरचे जे किंग आहेत त्यांना आपण घरी बसवावा एवढा आपल्या माध्यमातून माझी विनंती मी शहरात पहिला पण येणार नव्हता पहिला पण शहरात येणार नव्हता बघा त्यामध्ये ज्योतिबा कव्हर केलेला आहे आणि आपल्या शहराचा पूर्ण रिनोड आपण करतोय त्यामध्ये पहिल्यांदा जो आजरा मार्गे जाणार होता तो थोडा आजराच्या आता अलीकडून पाच सहा गावं फक्त अलीकडून आता आलीकडे जातो पाच ते सहा गावं त्यातनं कमी करत पण तरी पण त्या लोकांनी आपल्याला पहिल्यांदा शक्तीपीठ करावं बघा तुम्हाला शक्तीपीठाच्या बाबतीत पण एक मी गोष्ट क्लिअर करतो साठ गावं जी कोल्हापूर जिल्ह्यातली त्या साठ गावातल्या सर्व गावकरी आणि शेतकरी शेतकऱ्यांनी सात बारा झाले जे होते ते माझ्यावर स्वतः आले होते आम्ही एम डी एम एस आर डी सी सन्मान्य अनिल गायकवाड यांची भेट घेतली होती आणि त्यांनी त्यांचे सात बारे या शक्तीपीठ व्हावं म्हणून त्या ठिकाणी त्यांना दिले होते हस्तांतरित करावे म्हणून आणि त्यामुळे ह्याला विरोध नव्हता तरी पण आमचे आमदार शिवाजीराव पाटील जे चंदगडचे नूतन आमदार आहेत त्यांनी एक मागणी केली की ह्याला चंदगडमध्ये पण हा शक्तीपीठ घ्यावा आणि त्यामुळे तो चंदगडमध्ये घेत असताना तुम्ही चार पाच गावातून हा पाटील पहिल्या पहिल्यांदा येथून तिकडून चंदगड मार्गे मग आपण गोव्याकडे जातोय पण ही पाच सहा गावं जी आहेत

मी आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी दाखवू इच्छितो शकतो की कि किती निधी आलेला आहे कुठल्या वर्कआउट झालेल्या आहेत आणि पुढच्या टप्प्यातली कामं काय आहेत की दिसतंय कामं सुरू झाली आहेत त्यावरून दिसते कन्व्हेन्शन सेंटर आपण पाहतो उगीच कोण कॉन्ट्रॅक्टर येऊन ॲडव्हान्स कामं करत तर नाही रस्ते सुरू आहेत रंकाळ्याचं काम पूर्ण झालेलं आहे अशा अनेक गोष्टी आहेत गांधी काम पूर्ण झालेलं आहे केशवराव भोसले नाट्यगृहाचं काम सुरू सुरू आहे अर्धवड झालेलं आहे फुकट काम थोडंच कोण करू या सगळ्या गोष्टी ज्या प्रोसेस आहेत मला हेच म्हणायचं आहे की जनता भोळी भाबडे आहे कोल्हापूरची जनता विश्वास ठेवते या विश्वास ठेवणाऱ्या जनतेचा विश्वासघात करू नका तुम्ही नी नेहमी फेक ने ने, सेट करता आणि जनतेला काढता आता कळून चुकलेलं आहे आणि म्हणूनच ना विधानसभेला दहा विरुद्ध शून्य घंटी वाजली ओवीस घंटी वाजली का तीस घंटे आता महानगरपालिकेमध्ये देखील वाजवण्यासाठी मतदार सुसज्ज झालेले महानगरपालिकेत मागच्या वेळेस तुमचं असं म्हणणं की डायरेक्ट कंट्रोल त्यांचा होता त्यामुळं त्यांचा महानगरपालिकेमध्ये सगळ्यात महत्वाचं दोन हजार पंधराच्या निवडणुकीमध्ये शिवसेना आणि भारतीय जनता पक्षानं एकमेकांच्या विरोधात लढून ही फार मोठी चूक केली होती म्हणजे हातात जनतेला आम्हाला सत्ता द्यायची होती ती आम्ही घेऊ शकलो नाही आमच्यातल्या स्वतःतल्या इगोमुळे हे मी मान्य करतो आणि त्यासाठी जनतेकडे जाहीर दिलगिरी व्यक्त करतो पण या ठिकाणी जर तुम्ही प्रत्यक्षात जर पाहिले असले गेली पाच पहिली पाच वर्ष काहीतरी आम्हाला द्यायचं परिवहनचं एक पद त्यांनी दिलं होतं या व्यतिरिक्त काय अधिकार आमच्याकडे होते आमच्याकडे कसलेही अधिकार नव्हते यावेळी आमचा त्यांनी फायदाच करून घेतला पण दुसरं आहे मी जे म्हटलं तुम्हाला की परिवहनचं काम करत असताना आम्ही एक सामाजिक भावनेतून बघितलं त्या ठिकाणी तीस तीस चाळीस चाळीस वर्ष ते कर्मचारी काम करतायत ते का कायम झालेले नाही आहेत हे आमच्या हातातून चांगलं काम झालं ना परिवहनचं

आम्ही ज्या ज्या चांगल्या गोष्टी करता येतील त्यावेळी सत्ता नसताना देखील करून दाखवलेल्या आहेत आणि त्यामुळे हा त्यांचा पाठ आहे संपूर्ण श्रे, श्रेय अपयश श्रे यश हे त्यांचं आहे काय केलं त्यांनी पाच वर्ष म्हणजे काहीच केलेलं नाही या कोल्हापूर शहरासाठी मी तुम्हाला एकच सांगितलं कन्व्हेन्शन सेंटर हे अनेक वर्ष ते बोलतात नुसतं अनेक वर्ष आय टी पार्कचं बोलतात आय टी पार्क मला तुम्ही सांगा ज्यावेळा ते सत्तेवर होते त्यावेळी आपण आय टी पार्कची जागा लोकेट केली होती का नव्हती कुठं केली होती तर इतरनगरमध्ये केली होती बरोबर आहे त्या ठिकाणी का बरं कुठली कंपनी आली नाही एकही कंपनी आली नाही मी या ठिकाणी जबाबदारीनं सांगतो आय टी आय टी सेक्टरकडं मी फक्त रोजगार म्हणून पाहत नाही आय टी इंजिनियर्स जे आहेत यांना ही एक सामाजिक समस्या आहे आईवडिलांनी मोठं करायचं पोट मारून जे काही आपले जे काही पगार असतील ज्या काही त्यांच्या पेन्शन्स असतील त्यातून त्यांना मोठं करायचं इंजिनियर करायचं आणि इंजिनिअरून जातात कुठं बाहेर देशात जातात मोठ्या सिटीत जातात या ठिकाणी आईवडिलांना बघायला कोण नाही आहे या ठिकाणी आई वडील मेले तरी व्हिडिओवर त्यांचं दर्शन घेतात कुठल्यातून येत आहे आपण आणि म्हणून या ठिकाणी रोजगाराबरोबर सोशल समस्या म्हणून देखील याकडे बघत आम्ही राज्य सरकारनं मास्ट्राईड हा प्रकल्प आणला टिअर टू आणि टिअर सिटीमध्ये टी थ्री सिटीमध्ये टेक्नॉलॉजी सेंटर आणत डेटा सेंटर आणत संपूर्ण छत्तीस जिल्ह्यामध्ये आय टी सेक्टर डेव्हलप करण्याचा आम्ही या ठिकाणी निर्णय घेतला मित्राच्या माध्यमातून मी स्वतः घेतला म्हणजे मी होतो सी साहेब होतो होते या ठिकाणी आय आय एमला नागपुरात जर महास्ट्राईट प्रकल्पाचं उद्घाटन झालं या ठिकाणी छत्तीस जिल्ह्याचं पोटेन्शियल ओळखून या विकासाचं पोटेन्शियल ओळखून त्या त्या क्षेत्रामध्ये काम करण्यासाठी आम्ही प्रयत्न करतो आहे कोल्हापूरमध्ये आम्ही पाच सेक्टर ओळख ओळखले ज्यामध्ये आपण पहिली शाश्वत विकास परिषद घेतली यामध्ये फाउंड्री होतं यामध्ये तुमचं पर्यटन होतं कृषी विभाग यामध्ये आहे आय टी सेक्टर यामध्ये आहे आणि आपलं सुतगिरणीचा जो पार्ट आहे तो यामध्ये आहे या अशा माध्यमातून आपण कोल्हापूर जिल्ह्याला पुढं घेऊन जातो या मला त्या ठिकाणी विकासाचं पोटेन्शियल दिसलं त्या माध्यमातून आय टी सेक्टरची आता स्थापना होते आणि खऱ्या अर्थाने यामध्ये दोन्ही गोष्टींचा आपल्याला उपयोग होणार आहे जे मी म्हणतो की सामाजिक समस्या जी आहे ती देखील सुटणार आहे या ठिकाणी आपल्या मुलांना रोजगार देखील मिळणार आहे त्याचबरोबर कोल्हापूर शहराचा कोल्हापूर जिल्ह्याचा विकास देखील होणार आहे मी आपल्याला जबाबदारीनं सांगतो काही लोकांना बोलता येत नाही आहे एकशे पंचवीस शहरांची हद्दवाढीचे प्रस्ताव नगरपालिका आणि महानगरपालिका नगरपरिषद हे शासनाकडं आत्ता तयार आहेत निवडणुकीनंतर कधीही हद्दवाढची घोषणा होऊ शकते जे मी आपल्याला वारंवार सांगत होतो की शक्तीपीठ खंडपीठ हे होणार खंडपीठात सर्किट बेंच येणार सन्माननीय मुख्यमंत्र्यांचं काम करण्याची पद्धत वेगळी आहे ते जे करत असतात ते अगदी ठामपणे करत असतात

एक अमृत दोनच्या माध्यमातून तीनशे कोटीची ती देखील कामं सुरू आहेत आज एम आर डी प्रोजेक्टच्या माध्यमातून जे ड्रेनेज ची काही अडचण आहेत पूरसुरक्षित भिंतींचे काही पार्ट्स आहेत किंवा ह्या सगळ्या तुमचे नाले साफसफाई असेल या सगळ्या गोष्टी त्यातून होणार आहेत आणि म्हणून बऱ्यापैकी एम आर डी पी प्रोजेक्ट जो पूर्ण नियंत्रण आपण म्हणतो ते शहराच्या पाणीपुरवठा आणि ड्रेनेज साठी सुद्धा त्याचा फार मोठ्या प्रमाणात उपयोग होणार आहे